Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
माजी आमदार स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांच्या स्फूर्तीस्थळी हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पाटील यांच्या निवासस्थानी प्रतिमापूजन करण्यात आले. शिवसेना शहर संपर्क कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, शिवसेना तालुका प्रमुख मेघराज पाटील, माजी नगराध्यक्ष सुभाष शिंदे, जनार्दन मेहेर, शिवसेना युवा नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरैशी, मन्नान बासले, रेहमतुल्ला पठाण, विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव मधुकर गायकवाड, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, माजी नगरसेवक मकरंद जोशी, माजी नगरसेवक विनोद साळवे, दत्ता मेहेर, अजहर शेख, साबेर मुजावर, प्रशांत गायकवाड, तुकाराम महाराज गायकवाड, रामलिंग गायकवाड, उमेश परदेशी, विकास साळुंखे, सचिन शिंदे, कुणाल जाधव यांच्यासह आदी जण उपस्थित होते. शिवसेनेचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या जयंतीनिमित्त परंडा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी कार्यालयात आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी chairman Laxman Hore, vice chairman Balu Jadhav, संचालक अनिल शिंदे, सचिव मधुकर गायकवाड, हुंबे साहेब, संचालक लक्ष्मण गरड, संचालक सचिन शिंदे, सुदाम रोडे यांच्यासह आदी जण उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.